खूप चांगले होते स्वभावाने, आमच्याशी नेहमी संपर्क होता त्यांचा आणि नेहमी दरवाजे उघडले की आमच्याशी ते बोलणारच, गप्पा करणारच, सांगायचे नेहमी, ताई बरं आहे का, ताई बरं आहे का, असं नेहमी बोलायचे ते आमच्याशी.
काय आठवण आहेत?
खूप चांगले होते. हा दुर्दैव घटना घडली याच्याबद्दल आम्ही खूप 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 दुःखी झालो. आम्ही एक फिरायला म्हणून गेलेले माणसांना अशी घटना कधी होऊ नये. अशी घटना झाली तर काय होणार आहे? तेवढे भारी माणूस, मेन माणूस होता तो गणबोटे घरातला.
आत्ता सध्या घरी कोण आहे?
घरी त्यांच्या सुनबाई आणि नातू आहे, बाकी कोणच नाही, पाहुणे, बाकी कोणच नाही त्यांच्या घरात.
हे जेव्हा तुम्हाला कळलं त्या टायमाला, म्हणजे तुम्हाला कधी कळलं आणि काय कसं?
आम्हाला रात्री कळालं होतं. रात्री आम्ही गेलो होतो त्यांच्याकडे, तर ते म्हणले ठीक आहे ठीक आहे, आत्ता गेले म्हणे त्यांचा मुलगा ते, असे म्हणले. आणि मग त्यांचे पाहुणे बिवणे सगळेजण बसलेले होते घरात.
तुमचा आणि त्यांचा कधीपासूनचा संपर्क आहे आणि त्यांच्या स्वभावाने कसे होते?
30 वर्ष झाले, 30 वर्ष झाले. गणबोटे एवढे भारी माणूस होते, नेहमी बोलणार, नेहमी बोलणार ते आमच्याबरोबर. असं कधीच नाही झालं की ते दिसले नाही, बोलले नाही. एवढे सगळे एवढे मोठे भारी पैसे असून पण ते बोलणारच आमच्याशी, बरं आहे का ताई, बरं आहे का ताई, हे गप्पा ते मारतच राहतात.
काय वाटतं अशा अशा ठिकाणी काश्मीरमध्ये आपण पर्यटक जातात आणि अशा दुर्घटना घडतात, तुम्हाला काय वाटतं, कसं काय व्हायला पाहिजे ॲक्च्युली याच्यात?
खूप खूप
अशा काही घटना घडतात, क्रूरपणे मारलं गेलेलं आहे सगळीकडे.
असं नाही, असं कधीच होऊ नये. एक माणूस एक फिरायला म्हणून तिथं जातंय, असं घटना घडल्यावर त्या माणसाच्या मनात म्हणजे किती दहशत पैदा होती. आता ते काश्मीरचं सगळं सगळं असं आम्हाला एकदम हे वाटायला लागलं की ते दहशतवादी एवढे असून माणसाने फिरावं की नाही, जावं की नाही. एक एवढी सुंदरता तिथं केली आहे बघण्यासारखी, त्या सुंदरतामध्ये असे लोक मरतात म्हटल्यावर काय राहणार विचार. असं म्हणजे हे खूपच घटना बेकार घडली आहे. असं कधी दुर्दैवाने कधी होऊ नये कोणाबद्दल पण. आणि आमचे शेजारचे एवढे भारी मनात आनंद घेऊन गेलेले काश्मीर बघायला आणि त्यांच्याबद्दल असं झालं म्हटल्यावर आम्ही खूप खूप दुःखी झालो आहे. एक शनिवारी ते गेले एवढं आम्हाला कळलं तिथे.
जाताना कधी भेटून गेले होते का?
आणि कसं आहे ते बोलले, ताई आम्ही चाललो फिरायला म्हणून, एवढेच बोलले. आणि हे खूपच खूप खूप म्हणजे असं कधी कधी कुठं कधी होऊ नये की दहशतवाद्यांचं काहीतरी करावं, असं कधी होऊ नये.